नमो बुद्धाय भाग पाचवा बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन बुद्ध आणि वैदिक ऋषी वेद हा एक मंत्राचा म्हणजेच ऋचा किंवा स्त्रोत्रांचा संग्रह आहे या रुचांचे उच्चार करतात त्यांना ऋषी म्हणतात मंत्र म्हणजे इंद्र वरुण अग्नी सोम ईशान प्रजापती ब्रह्मा महिंदी यम इत्यादी देवतांचा केवळ धावा करणाऱ्या प्रार्थना होत धावा म्हणजे शत्रूविरुद्ध विरुद्ध सहाय्य करण्यासाठी भक्ताकडून अन्न मांस आणि मद्य यांचा नैवेद्य स्वीकारण्याची विनंती करण्यासाठी केलेली प्रार्थना होय वेदामध्ये फारसे तत्वज्ञान नाही परंतु असे काही वैदिक ऋषी होते की ज्यांनी तात्विक स्वरूपाच्या काही कल्पना मांडल्या होत्या अघमर्षण प्रजापती परमेष्ठी ब्रह्मनस्पती किंवा बृहस्पती अनिल दीर्घतमा नारायण हिरण्यगर्भ आणि विश्वकर्मा हे ते ऋषी होत या वैदिक तत्त्व पुढील मुख्य समस्या पुढील प्रमाणे होत्या जग उत्पन्न कसे झाले वस्तूची निर्मिती कोणत्या पद्धतीने करण्यात आली त्यांचे एक व अस्तित्व का आहे निर्मिती कशी झाली आणि कुणाच्या आज्ञेने झाली जग कशापासून निर्माण झाले आणि ते कुठे जाणार आहे अघमर्षण म्हणतो की जग तमस तपस पासून उष्णतेपासून निर्माण झाले हे निर्मितीक्षम तत्व होय त्यापासून अनाद्यनंत असा नियम आणि सत्य याचा जन्म झाला यांच्यापासून रात्र तमस उत्पन्न झाले तमाने पाणी निर्माण केले आणि पाण्यापासून काळाची उत्पत्ती झाली काळाने चंद्र आणि सूर्य स्वर्ग आणि पृथ्वी आकाश आणि प्रकाश यांना जन्म दिला आणि दिवस व रात्र यांची व्यवस्था निर्माण केली भ्रमणस्पतीने असत पासून सतची उत्पत्ती होते असा सिद्धांत गृहित धरला त्याने असत या शब्दाचा अर्थ अनादि अनंत असा सांगितला सत हे मूलतः असत पासून उत्पन्न झाले जे जे सत अस्तित्वात असलेले आहे आणि जे जे शक्य आहे आणि तरीही असत अस्तित्वात नसलेले आहे त्या सर्वांचा असत हा मूलाधार आहे प्रजापती परमेष्ठीने असतपासून सत निर्माण झाले काय या प्रश्नापासून सुरुवात केली त्याचे म्हणणे असे की या प्रश्नाचा प्रस्तुत विषयाशी संबंधी संबंध नाही त्यांच्या मते अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तूचे मूळ पाणी हे होय त्यांच्या मते मूळ पदार्थ जे पाणी ते सत आणि असत यांच्या व्याख्येत बसत नाही परमेष्ठीने जडत्व आणि चेतना यात भेद केला नाही त्यांच्या मते पाणी एका स्वाभाविक तत्व तत्वानुसार स्वतःचे रूपांतर विशिष्ट वस्तूमध्ये करून घेते या तत्वाला हो आणखी एक वैदिक तत्व होता त्याच्या मते वायू हे मूल तत्व होय त्यांच्यात स्वाभाविक चैतन्य शक्ती असते त्याच्यात निर्मिती तत्व निसर्गताच असते दीर्घतम याने सांगितले की सर्व प्राणी मात्र शेवटी सूर्यावर अवलंबून असतात स्वतःच्या स्वाभाविक सामर्थ्याचा आधार असलेला आणि त्यावरच हालचाल करणारा सूर्य पुढे मागे सरकत असतो सूर्य करड्या रंगाच्या पदार्थाचा बनलेला असतो आणि विद्युत व अग्नी ही देखील त्याप्रमाणेच बनलेली असतात सूर्य विद्युत व अग्नी हे पदार्थ पाण्याचे बीज होत पाणी हे वनस्पतीचे बीज होय याप्रमाणे दीर्घतम याचे विचार होते नारायणाच्या मतानुसार पुरुष परमेश्वर हे पहिले जगतकारण होय सूर्य चंद्र पृथ्वी पाणी अग्नी वायू अंतरिक्ष आकाश क्षेत्र ऋतू पक्षी सर्व पशु मानवाच्या सर्व जाती आणि सर्व मानवी संस्था यांची उत्पत्ती पुरुषांपासूनच होते तात्विकदृष्ट्या हिरण्यगर्भ हा परमेष्ठी आणि नारायण यांच्या मध्यभागी होता हिरण्यगर्भ म्हणजे सुवर्णगर्भ बीज या विश्वाच्या महान शक्तीतूनच इतर सर्व शक्तीची आणि ऐहिक व परलौकिक जीवांची उत्पत्ती झाली हिरण्यगर्भ म्हणजे अग्नी सौर तत्त्व नावांचे या विश्वाच्या उत्पत्तीचे तत्व अग्निपासूनच बनले आहे अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तूचा मूल पदार्थ पाणी होय असे गृहित धरणे आणि मग त्याच्यावर चैतन्य शक्तीचा आरोप करून त्यापासून हे सर्व जग निर्माण झाले असा निष्कर्ष काढणे या गोष्टी विश्वकर्म्याच्या दृष्टीने अगदी अपुऱ्या आणि असमाधानकारक होत रूपांतराचे तत्व अंगभूत असलेले पाणी हा जर मूळ पदार्थ असेल तर पाणी अस्तित्वात कसे आले आणि त्याने आपल्यातील चैतन्य शक्ती निर्मिती तत्व भौतिक सामर्थ्य नियम आणि इतर सर्व गोष्टी कशापासून अस्तित्वात आल्या हा प्रश्न आपल्या पुढे शिल्लक राहतोच विश्वकर्म्याचे मत असे होते की परमेश्वर हीच चैतन्य शक्ती होय परमेश्वर हाच प्रारंभी असतो आणि परमेश्वर हाच अंतीही असतो तो दृश्य विश्वाच्या पूर्वीपासून आहे सर्व वैश्विक शक्ती अस्तित्वात येण्यापूर्वी तो अस्तित्वात होता ज्याने हे विश्व निर्माण केले आणि कार्यान्वित केले तो एकमेव परमेश्वरच होय परमेश्वर एक आहे आणि एकमेव आहे तो अज जन्म नसलेला आहे आणि अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तू त्याच्यातच वास वास करीत असतात तो सर्वज्ञ आणि सर्वशक्तिमान असा आहे तो निर्माता आणि सहार करता आहे जनक म्हणून त्याने आपल्याला उत्पन्न केले आणि सहारक या नात्याने अस्तित्वातील सर्व वस्तूचे भवितव्य त्याला माहीत आहे बुद्धांना सर्वच वैदिक ऋषी आदरणीय वाटले नाहीत फक्त दहा वैदिक ऋषींनाच त्यांनी अतिप्राचीन आणि मंत्राचे खरेखुरे जनक मानले परंतु नैतिक पातळी उंचवणारे असे मंत्रामध्ये त्यांना काहीही आढळले नाही त्यांच्या मते वेद हे ओसाळ वाळवंटाप्रमाणे निरुपयोगी आहेत म्हणून ज्यापासून काही शिकता येईल असे मंत्रात काही नसल्यामुळे बुद्धांनी मंत्र बाजूला सारले त्याचप्रमाणे वैदिक कृषीच्या तत्वज्ञानात त्यांना काहीही आढळले नाही सत्य प्राप्त करून घेण्यासाठी ते चाचपडत होते परंतु ते त्या सत्याप्रत पोचले नाहीत त्यांचे सिद्धांत म्हणजे तर्कशास्त्राचा किंवा वस्तुस्थितीचा आधार नसलेल्या केवळ कल्पना होत्या तत्वज्ञानात त्यांनी जी भर घातली तिच्यामुळे कोणतीही सामाजिक मूल्य निर्माण झाली नाहीत म्हणून वैदिक ऋषीचे तत्त्वज्ञानही निरुपयोगी म्हणून त्यांनी ते अमान्य केले अशा प्रकारे आपण आज भाग पाचवा बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन बुद्ध आणि वैदिक ऋषी बघितलेले आहे पुढच्या भागात आपल्याला तत्त्व कपिल बघायचं आहे तोपर्यंत तो नमो बुद्धाय जय भीम